नमस्कार मंडळी, मी Asmita Phadke Organic Farmमधून. तुमच्या घरातल्या बऱ्याच मुलांनी भेंडी कशी येते किंवा भेंडीचं शेत कसं असतं हे पाहिलं नसेल, याच्यासाठी खास हा छोटासा व्हिडिओ आहे. भेंडीचं जी रोपं असतात ती अशी हे जे काही खोड आहे त्याचं हे जरा घट्ट असतं, थोडी उंच वाढू देतो आपण जेणेकरून तोडणं सोपं जातं. पण इतकी सुंदर दिसतात ही फुलं पहा, ही छान पिवळ्या रंगाची फुलं असतात भेंडीची आणि फुलाच्या मागे असे तुऱ्यामध्ये एका ठिकाणी साधारण तीन चार भेंड्या अशा लागतात. तर हे छान आपलं भेंडीचं शेत मस्तपैकी बहरलं आहे आत्ता. ताजी ताजी सकाळी तोडलेली भेंडी आपल्याला रविवारी मिळत असते. संपूर्ण सेंद्रिय, कुठल्याही प्रकारची रासायनिक फवारणी नाही, अशा प्रकारचं हे भेंडीचं शेत आहे. आपल्या मुलांना जरूर हा व्हिडिओ दाखवा, कारण आपण खाणारी आवडीची भेंडीची भाजी कशी येते, त्याची फुलं कशी असतात, ती तोडली कशी जाते. तोडताना काटे खूप असतात, बायकांच्या हाताला काटे लागत असतात. भेंडी तोडण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचे हँडग्लोव्ज पण वापरले जातात. आणि ही सगळी माहिती छोट्याशा व्हिडिओतनं तुमच्या मुलांसाठी phadke Organic Farmमधून. मस्त खा, स्वस्थ राहा मंडळी. Phadke Organic Farmमधून मी अस्मिता.